मी काय चूक केली का? सगळ्यांना अंगावर घेतलं ना मी, कुणा कुणाचा वाईटपणा घेतला. मग पुन्हा त्यांनी आवाज काढायचा नाही या सांगली जिल्ह्यामध्ये की आम्हाला आता विधानसभा द्या आणि अमुक आम्हाला द्या, काही संबंध नाही. सगळं मान्य आहे थोरात साहेब, सगळं मान्य आहे नाना पटोले साहेब, पण आज लोक कार्यकर्ते मला विचारतात शेवटी काय झालं, कशाला करतोय विश्वजीत, तुलाच त्रास होईल, तुला काय हौस लागली का? तुम्ही गैरसमज करून घेऊ नका की काँग्रेसच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या समोर हा काय आम्हाला उघडा पाडतोय का नाही.
मी चंद्रहारची उमेदवारी आज जाहीर करतोय.
गेले तीन महिने महिन्यापासून आम्ही सातत्याने मागणी करत होतो की सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळावी. अचानकपणे आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी ही सांगलीची जागाची उमेदवारी जाहीर करून टाकली. असं होतं लोकशाहीमध्ये? किमान आम्हाला विचारायचं तरी की काय करायचं. एक तर जागा देणं चुकीचं होतं हे आमचं ठाम मत आहे आणि या मताशी मी कधी बदलणार नाही. हे ठाम मत होते माझं. पण झालं काय, तुम्ही दिली नाही, मला माहितीये, आमचा कुणाचाही आरोप रोष तुमच्यावर नाही, ह्यासाठी आज तुम्हाला बोलवलं नाही. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका की काँग्रेसच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या समोर हा काय आम्हाला उघडा पाडतोय का नाही. तुम्ही जे केलं ते केलं, मला माहितीये, पण कोण काय करत होतं ह्याच्यावर का बारीक लक्ष नव्हतं हा माझा सवाल आहे. कोण काय करत होतं? कुणी मला ताने मारले मागच्या दीड महिन्यामध्ये, कशाला करतोय विश्वजीत, तुलाच त्रास होईल, तुला काय हौस लागली का, तुझी उमेदवारी आहे का, तुझ्या घरातली उमेदवारी आहे का? आणि मी काय चूक केली का? सगळ्यांना अंगावर घेतलं ना मी, कुणा कुणाचा वाईटपणा घेतला, जिल्ह्यातल्या नेत्यांचा घेतला, राज्यातल्या नेत्यांचा घेतला. दीड महिने माझा मला काय त्रास झालाय हे माझा मला माहिती. नाना भाऊ, बरं झालं तुम्ही आठवण करून दिली. शिवाजी पार्कच्या इथे आदरणीय थोरात साहेब, नाना पटोले साहेब, आम्ही त्यांना अडवलं. मी, विक्रम सावंत, पृथ्वीराजजी, आम्ही सगळे होतो आणि म्हणलं आम्हाला इथे भेट घालून द्या, राहुलजींची भेट घालून द्या, के सी वेणुगोपालजींची भेट घालून द्या. आणि ह्या दोन्ही नेत्यांनी त्यांना अडवलं, त्यांना अडवलं आणि त्यांना सांगितलं की ही जागा काँग्रेसची आपण सोडायची नाही, हे आपण ह्या ठिकाणी इथं काँग्रेसची जागा ही लढली पाहिजे. सगळं मान्य आहे थोरात साहेब, सगळं मान्य आहे नाना पटोले साहेब, पण आज लोक कार्यकर्ते मला विचारतात शेवटी काय झालं, शेवटी काय झालं? तुम्ही माझ्यासाठी, सांगली जिल्ह्याच्या काँग्रेससाठी खूप लढाई केली, टोकाची भूमिका घेतली. नाना पटोले साहेबांची हमरी तुमरी झाली. बाळासाहेब थोरात साहेब यांनी एक दिवस बैठकीला बहिष्कार टाकला, ते बैठकीलाच गेले नाही, सगळ्यांनी केलं. पृथ्वीराज चव्हाण साहेब दिल्लीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मार्ग करत होते.
पण आज हे जे काही आमच्या जिल्ह्याबाबतीत घडलंय हे पुन्हा घडता कामा नये. आणि म्हणून मित्रपक्षाला सांगा, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या जो कोण उमेदवार असेल त्याला सांगली जिल्ह्यात जी काही मतं मिळतील ही शंभर टक्के काँग्रेसची मतं असणार आहेत. मग पुन्हा त्यांनी आवाज काढायचा नाही या सांगली जिल्ह्यामध्ये की आम्हाला आता विधानसभा द्या आणि अमुक आम्हाला द्या, काही संबंध नाही. आज आमचा तोंडावरचा घास हा आमच्याकडनं हिसकून घेतलेला आहे. हे पुन्हा होऊन देऊ नका, मी तर होऊन देणारच नाही. मग मधीच ते नेते आले, त्यांनी सांगितलं ह्यांचं विमान कुठं जाईल. आता बोलू, सांगली जिल्ह्याचं विमान हे छत्रपती शिवरायांच्या चरणी आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या, अहिल्याबाई होळकरांच्या चरणी आहे. ते तिथनंच टेक ऑफ होईल आणि तिथंच लँड होईल. कुणाचं विमान कुठं गेलं, कुणाला घेऊन गेलं त्याच्यावर मी भाष्य करायची गरज नाही. आणि हे सगळं झालं म्हणजे मा-, माझ्यावर आरोप कुणीतरी करावे, कशासाठी? व्यक्तिगत जीवनात सुद्धा काय त्रास सोसलाय मी या ठिकाणी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून, हे साहेब तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला तिघांना माहिती आहे काय काय सोसलंय मी. पण एवढं नक्की सांगतो, ह्या, या खेळामध्ये वय माझं एक्केचाळीस आहे, फार काही वयस्कर नाही, आम्ही सगळे तरुण आहोत. या फसा, या खेळामध्ये तुमच्या आशीर्वादाने अंतिम विजय हा आमचा राहील, हा तुम्हाला निश्चितपणे सांगतो.